नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण वक्री मंगळ आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 20 ऑक्टोबर 2024 रोजी मंगळाने आपल्या नीच राशीत अर्थात कर्क राशीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 7 जून 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड तब्बल 231 दिवसांचा असणार आहे आणि याविषयीचे व्हिडिओ देखील मी यापूर्वी यूट्यूबवर टाकलेले आहेत आणि त्याच्या लिंक देखील या व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला मी देत आहे. जिज्ञासूंनी त्या नक्की पाहाव्यात. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळाला सेनापतीची संज्ञा प्राप्त आहे. साहस, पराक्रम, उत्साह, जोम यांचा तो कारक ग्रह आहे. मिलिटरी, पोलीस खाते, अधिकारपदे यावर देखील मंगळाचे प्रभुत्व आहे. कुंडलीमध्ये जेव्हा हा मंगळ सुस्थितीत असतो त्यावेळेस जातकाला या सर्व गोष्टींचा लाभ होतो. परंतु मंगळ जर पत्रिकेमध्ये बिघडलेला असेल तर मात्र भांडणे, मारामाऱ्या, क्रोध, अहंकार यांचे प्राबल्य देखील वाढलेले दिसून येते. एखादा ग्रह जेव्हा आपल्या वक्री अवस्थेत जातो तेव्हा तो अतिशय बलवान होत असतो आणि त्यावेळेस तो ज्या घरामध्ये आहे त्या घराचे, त्याचबरोबर त्याच्या मागील आणि पुढील अशा एकूण तीनही घरांचे फळ देत असतो. आणि म्हणून एखादा ग्रह जेव्हा वक्री होतो त्यावेळेस त्याचे ज्योतिषीय परिणाम देखील हे अभ्यासण्यासारखे असतात. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीसाठी मंगळ हा ग्रह तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची भाग्यभावावर दृष्टी आहे. कार्यक्षेत्रामध्ये सफलता मिळवून देणारा हा कालखंड आहे. तृतीय भावामध्ये पापग्रह ही चांगली फळे देत असतात. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्ही या कालखंडात घेऊ शकता. या कालखंडात तुम्हाला तुमच्या भावंडांचा सहयोग देखील प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर पूर्वी घेतलेल्या ऋणातून मुक्तता होण्याचे सुद्धा या कालखंडामध्ये संकेत दिसून येत आहेत. या कालखंडात तुम्हाला तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला देखील उपयोगी पडणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी मंगळ हा द्वितीय भावातून आपले गोचरीचे वक्रभ्रमण करणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला आहे, परंतु तरी देखील नवीन गुंतवणूक ही सावधतेनेच करायची आहे. या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे देखील गरजेचे आहे. तुमची वाणी कटू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हाताखालची माणसे किंवा घरातील माणसांमध्ये दुरावा निर्माण होण्याची शक्यता देखील दिसून येत आहे.
परंतु वृषभ राशीने या कालखंडात स्वतःचे आरोग्य सांभाळणे हे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या कालखंडात खर्च देखील होताना दिसून येत आहे आणि या कालखंडात तुम्हाला संततीविषयक चिंता देखील सतावू शकतात. मनस्वास्थ्य टिकवणे हे वृषभ राशीच्या जातकांची या कालखंडात महत्त्वाचे असणार आहे. त्यासाठी त्यांनी योग, प्राणायाम, जपजाप्य यांचा आधार घेतल्यास त्यांना हा कालखंड सुखावह व्यतीत होण्यात मदत मिळणार आहे. एकंदरीत वृषभ राशीसाठी ही स्थिती ठीकठाक असणार आहे. मंगळाचे अशुभत्व कमी होण्यासाठी त्यांनी मारुतीची उपासना आणि मंगळवारी मसुराच्या डाळीचे दान हे केल्यास त्यांना मंगळाचे अशुभत्व कमी होण्यास ही मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी तुमच्या राशीवरूनच मंगळाचे गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती मिथुन राशीसाठी फारशी समाधानकारक म्हणता येणार नाही. स्वतःचे स्वास्थ्य जपणे हे या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडामध्ये प्रत्येक गोष्टीत सावधान राहणे हे गरजेचे आहे. नको असलेले प्रवास योग तुम्ही या कालखंडात टाळलेलेच बरे. बेरोजगारांना सुद्धा नोकरीच्या संधी या कालखंडामध्ये मनासारख्या मिळताना दिसत नाही. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड विशेष सहयोगी असणार नाही. या कालखंडामध्ये तुमचा स्वभाव देखील चिडचिडा बनणारा दिसून येत आहे आणि यासाठी तुम्ही योग आणि प्राणायाम केल्यास तुमच्या स्वभावावर नियंत्रण ठेवणे हे तुम्हाला शक्य होणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा गरजेचे आहे. अन्यथा त्याचा परिणाम हा तुमच्या दाम्पत्य जीवनावर सुद्धा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर या कालखंडात मातृविषयक चिंता ही देखील तुम्हाला सतावताना दिसून येत आहे. या कालखंडात तुम्ही तुमचे वाहन जपून चालवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि या कालखंडामध्ये मंगळाचे अशुभत्व कमी होण्यासाठी मारुतीची उपासना करणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी व्ययभावातून मंगळाचे हे वक्री भ्रमण होत आहे. हा कालखंड तुमच्या खर्चात वाढ करणार यात शंका नाही, परंतु धनागमनाचे योग सुद्धा त्याबरोबर असलेले दिसून येत आहेत. हा मंगळ तुमच्यात उत्साह निर्माण करणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये मात्र तुम्ही सावधानतेने वागणे गरजेचे आहे. जे व्यापारी परदेशाशी संबंधित व्यापार करतात त्यांच्यासाठी मात्र हे मंगळाचे भ्रमण अनुकूल आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. या कालखंडामध्ये तुम्ही तुमचे मनस्वास्थ्य जपणे हे महत्त्वाचे आहे आणि वादविवाद करणार असाल तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळताना दिसून येत आहे.
पूर्वी घेतलेल्या कर्जातून मुक्तीचे योग हा कालखंड देत आहे आणि करिअरसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. जुनाट रोगांपासून सुद्धा या कालखंडात तुम्हाला मुक्ती मिळू शकेल. मंगळवारी तुम्ही हनुमान चालिसा किंवा मारुतीचे दर्शन घेतल्यास मंगळाचे अशुभत्व कमी होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तर सिंह राशीसाठी मंगळाचे हे भ्रमण लाभभावातून होत आहे. ही सिंह राशीसाठी शुभ स्थिती असणार आहे. खर्च देखील होताना दिसत आहेत. परदेशी जर व्यापार करत असाल तर त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. तुमच्या मेहनतीचे चीज होताना दिसत आहे. कमी कष्टामध्ये जास्त फायदा असे समीकरण हा मंगळ ग्रह घेऊन येत आहे. या संधीचा तुम्ही फायदा घेणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. व्यापारात सुद्धा नवीन गती प्राप्त होताना दिसत आहे, परंतु आपली वाणी सुद्धा या कालखंडात तुम्ही संयमित ठेवणे हे गरजेचे आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि पूर्वी घेतलेल्या कर्जातून मुक्तीचे योग हा मंगळ देत आहे. सिंह राशीच्या जातकांनी सुद्धा मंगळ ग्रह अनुकूल होण्यासाठी मारुतीची उपासना नित्य करणे त्यांच्यासाठी फायद्याचे असणार आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी हा मंगळ दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. अष्टमेशाचे दशमात भ्रमण ही स्थिती थोडीशी त्रासदायक असणार आहे, तरीसुद्धा कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही तुमचा ठसा उमटवू शकाल. सकारात्मक विचार हे तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसून येत आहे. प्रयत्नात मात्र तुम्ही कोणतीही कसरू ठेवू नका. स्थावर प्रॉपर्टी घेणार असाल तर यासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि स्वभावामध्ये हा मंगळ अस्थिरता किंवा चिडचिडेपणा निर्माण करू शकतो. त्यासाठी या कालखंडामध्ये मारुतीची उपासना ही तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. आणि मंगळाचे अशुभत्व कमी होण्यासाठी मंगळवारी त्यांनी मसुराच्या डाळीचे दान केल्यास त्यांना मंगळाचे अशुभत्व कमी होण्यास मदत मिळणार आहे. तर तूळ राशीच्या जातकांसाठी नवम भावातून हा मंगळ गोचरीचे भ्रमण करत आहे. हा मंगळ भाग्यभावात आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती तुमच्यासाठी चांगली आहे. हा भाव धर्माचा भाव आहे. या कालखंडात तुम्ही धार्मिक कृत्यात सहभाग घ्या. मंगळ हा सहयोगकारक तुम्हाला सिद्ध होताना दिसत आहे, परंतु वादविवादापासून मात्र तुम्ही या कालखंडात दूर राहा. प्रवाससुद्धा सावधानतेने करा आणि आपल्या गुप्त गोष्टी ह्या गुप्तच असू द्यात, त्या कुणाला इतरांना सांगू नका. नोकरी आणि व्यापार अशा दोनही क्षेत्रामध्ये हा मंगळ ठीकठाक प्रगती दाखवतो. परिश्रमाचे सुद्धा चीज होताना दिसत आहे, परंतु खर्च वाढणार आहेत. याची दृष्टी पराक्रम भावावर पडत असल्याने हा कालखंड त्यासाठी चांगला आहे. करिअरमध्ये मनासारखी सफलता मिळताना दिसून येत आहे आणि स्थावर प्रॉपर्टी संबंधी जर काही काम करत असाल तर त्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. तर वृश्चिक राशीसाठी मंगळाचे अष्टम भावातून गोचरीचे भ्रमण होत आहे. ही स्थिती त्यांच्यासाठी ठीकठाक आहे.
या कालखंडात वृश्चिक राशीने आपले स्वास्थ्य जपणे हे महत्त्वाचे आहे. हा मंगळ तुम्हाला आकस्मिक धनलाभ करून देणार आहे. लॉटरी, सट्टा याच्याशी संबंधित असाल तर हा मंगळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. छोटे मोठे त्रास देखील तुम्हाला संभवू शकतात. या कालखंडात तुमच्या आईवडिलांचा सल्ला तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तर वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. अष्टम भाव हा गुप्ततेचा भाव आहे. जे विद्यार्थी रिसर्च क्षेत्रात काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. परंतु वृश्चिक राशीच्या जातकांनी घाई गडबडीने मात्र आपले निर्णय घेऊ नये आणि आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे त्यांच्यासाठी गरजेचे आहे, अन्यथा त्यांचे संबंध हे बिघडू शकतात. वृश्चिक राशीसाठी पराक्रमामध्ये वृद्धी करणारा हा त्यांच्यासाठीचा कालखंड आहे. त्यासाठी कसून मेहनत करा आणि यशप्राप्ती मिळवा असा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. तर धनुराशीसाठी मंगळ हा सप्तम भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा दाम्पत्याचा भाव आहे, त्याचबरोबर तो व्यापाराचा देखील भाव आहे. या कालखंडात तुम्ही सावधान राहणे गरजेचे आहे. दाम्पत्य जीवनामध्ये कलहाचे वातावरण दिसून येते. जीवनसाथीचे स्वास्थ्य देखील जपणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे. जे व्यापारी भागीदारीमध्ये काम करतात त्यांनी या कालखंडात आपले निर्णय सावधानतेने घेणे गरजेचे आहे, कारण मतभेद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि त्यासाठी वादविवादापासून दूर राहणे हे देखील गरजेचे आहे. गैरसमजांपासून तुम्ही दूर राहणे हे तुमच्यासाठी फायद्याचे आहे आणि चटकन कोणावर या कालखंडामध्ये विश्वास ठेवू नये. पूर्वी घेतलेल्या कर्जातून मुक्ती देखील या कालखंडात तुमची होणार आहे आणि जुन्या आजारांपासून सुद्धा मुक्ती मिळवून देणारा हा कालखंड आहे. संततीविषयक चिंता सतावताना दिसून येत आहे, तर प्रेमीजनांमध्ये मतभेदाची स्थिती दिसून येत आहे. परंतु जे प्रेमी जातक आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे आणि कार्यक्षेत्राच्या दृष्टीने सुद्धा हा मंगळ अनुकूल सफलता घेऊन येताना दिसत आहे. तर मकर राशीसाठी षष्ठ भावातून मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण करत आहे. सतर्क राहा असा संदेश हा मंगळ देत आहे. तुमच्या बुद्धिमत्तेने काम केल्यास तुम्हाला हा कालखंड सुखकर व्यतीत करण्यास मदत मिळणार आहे. मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे, कारण षष्ठ भावामध्ये पापग्रह हे शुभ फळे देत असतात. कोर्ट कचेरीची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. घरामध्ये सर्वांच्या एकमताने वागल्यास तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळणार आहे. या कालखंडात तुमचा स्वभाव अस्थिर आणि चिडचिडा बनेल, त्यासाठी कोणतेही निर्णय हे सावधानतेने घेणे गरजेचे आहे. घाई गडबडीत घेतलेला निर्णय हा तुमच्यासाठी त्रासदायक सिद्ध होऊ शकतो.
तर कुंभ राशीसाठी मंगळ हा ग्रह पंचम भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव विद्यार्जनाचा, प्रेमीजनांचा, संततीचा भाव आहे. हा मंगळ प्रेमीजनांचे जीवन प्रभावित करणारा असणार आहे. संततीची सुद्धा मतभेद होण्याची शक्यता हा मंगळ दाखवत आहे. विद्यार्थ्यांचे मन देखील अभ्यासात लागणार नाही. काही ना काही तक्रारी या कुंभ राशीला सतावणार आहेत. या कालखंडात त्यांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे आणि मंगळाचे अशुभत्व कमी होण्यासाठी मारुतीची उपासना आणि आपल्या वाणीवर संयम आणि त्याचबरोबर शांततेने निर्णय हे तुमच्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर मीन राशीसाठी मंगळाचे हे भ्रमण धनभावातून होत आहे. नवी नोकरी शोधत असाल तर तुम्हाला यात मनासारखी सफलता मिळताना दिसून येत आहेत. नवीन व्यापाराची जर सुरुवात करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. आणि जे जातक स्थावर इस्टेट घेऊ इच्छितात किंवा स्थावर इस्टेटी संबंधी काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. जुनी अडकलेली येणी ही या कालखंडामध्ये वसूल होताना दिसत आहेत. दाम्पत्य जीवनामध्ये छोट्या मोठ्या तक्रारी असणार आहेत, परंतु त्यामुळे तुमचे दाम्पत्य जीवन अस्तव्यस्त हे होणार नाही, परंतु तूतू मैमै अशी स्थितीही राहणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि मीन राशीसाठी लाभाचे योग हा मंगळ घेऊन येत आहे. आणि या कालखंडामध्ये तुम्हाला मातृविषयक चिंता देखील सतावणार आहेत आणि त्यासाठी तुम्ही मारुतीची नित्य उपासना करणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. अशा रीतीने आज आपण मंगळाचे वक्रत्व आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.